हाय फ्रेंड, मी तुमची छकुली. मी शाळेत आवरले आणि शाळेत जायचं आता टाईम होईल शाळेत जायचा. तर रात्री आमच्या इथं विसर्जन झालं गणपतीचं. सण्या कावी दोघं बी गेलते विसर्जनला, मला जाऊच दिलं नाही. माझ्या सगळ्या मैत्रिणी गेलत्या, आलत्या तिकडच्या आईच्या इकडच्या गेलत्या, मी गेलेच नाही.
सण्या गेला होता पण आला लगेच, आला लगेच. आहे ना पिले, नाचून बिचून आला. त्याला अभ्यासाची काळजी आहे. तुम्हाला आहे का अभ्यासाची काळजी?
मी काय आलो सांगू काय, गणपतीच्या तिथे गेलो तर जरा गणपतीच्या पाया पडलो आणि काय केलं, येता ते लगेच एका विकाच्या पोराने डोळ्यात टाकलं गुलाल.
विक्याच्या पोराने एकाचं लग्न तरी झालंय का?
हा, एकाच्या पोराने काय हा, भावाने डोळ्यात टाकलं गुलाल.
एकाच्या भावाने म्हण.
मग मला आला लाग लय दुखायला लागलं. बघ, तिकडे गेलो टाकी खाली आणि टोपी काढली आणि त्या टोपीने असं असं झटकलं. मग हितली गुलाल निघाली अरे, असं असं डोळ्याने चोरलं. हा, मग काय डोळ्याने चोरलं. हा, मग काय झालं, हा मग परत माघार गेलो आणि गुलाल घेतला आणि त्याच्या डोळ्यात टाकला आणि आलं तिकडे परत.
चिंगडिंग डिंग डिंग.
हम्म.
चिंगडिंग डिंग डिंग पळत आला.
म्हणजे लय जोरात परत आलो.
चिंगरिंग चिंगरिंग टिंगरिंग.
पळत आला होय.
जोरात.
आणि येऊन मला म्हणतोय की मला अभ्यास करायचा आहे म्हणून मी आलोय, आहे का नाही?
लय खोडपत्र आहे गे माय पोरग.
मला काय म्हणलं की मी ना आलोय बाबा नाचून, आता मला अभ्यास करायचा आहे, चल म्हणली होती. कोण म्हणलं, काळी का छकुली चल म्हणली होती तुला नाचायला?
म्हणलेले की.
कोण?
मी.
मोठी.
मग काय म्हणला तू?
मी म्हणलं
मला अभ्यास करायचा आहे म्हणून मी नाचून बिचून आलो बाबा.
मग आलो की थोडं नाचलो, मग परत घरी येताना लगेच त्या पोटाला टाकलं, म्हणून मी पण टाकलं आणि आलो.
तुला वाटलं का आपली बहीण नाही तिथं, भाऊ नाही तिथं, आई नाही तिथं, बाप नाही तिथं, आपण कशाला जावं नाचायला तिथं?
माझं दिसला बी नाही जावा घरी होतं तेव्हा दिसला.
आणि ही तर मर्याय तर कव्वा गेली होती.
आणि किती वाजता आले?
रात्री 10 वाजता आली पोरगी घरी.
आणि आता शाळेत जायला नको म्हणते.
अभ्यासच झाला नाही तर काय करू?
अभ्यास नाही झाला म्हणून जायचं नाही ना शाळेत? जायचं
हा.
अभ्यास माझा शाळेतच झालाय.
शाळेत. शाळेतच झालाय का?
नाही, खोटं बोलती.
म्हणून अभ्यास नाही झाला म्हणून शाळेत नाही जायचं. आणि मला काय म्हणते?
अगं मम्मी, आमचा अभ्यास सांगितलं ना, आम्ही काय करतो.
शाळेतच करता मग घरी आल्यावर काय नुसतं हिंडायचं आहे का ना कुत्री मारत.
हा.
10 वाजता आली नुसती रात्री 10 वाजता.
विसर्जन होतं म्हणून आम्ही.
आणि येऊनच्या येऊन टाकीतलं पाणी सगळं संपवून टाकलंय.
आठ
बसली रातभर आंघोळ करत आणि शॅम्पू लावत, तरी ह्या अंगाचा गुलाल निघला नाही.
आहे
बघ की हिचा गुलाल तसला.
अयो, लय काय काय चावायला लागलं ना.
मला तर जाऊच दिलं नाही.
ह्याचा तर अभ्यास का व्हायचा कोणास ठाऊक बाया.
शनिवारी दिलेला अभ्यास सोमवारी शाळेत जायच्या टायमाला मम्मा सांग की ग मॅडमने एकाच वहीचा अभ्यास राहिलाय.
ग बाय, रोजच्या रोज अभ्यास करतोय. रात्री तर तोंडाशी पेन्सिल घेऊन झोपला होता, डोक्याखाली वही होती त्याच्या.
मग थोडीशी पेन्सिल घालून आणि डोक्याखाली वही घेऊन आम्ही बी झोपतो उद्यापासून.
पण अभ्यास करत झोपला होता असं म्हणायचं होतं.
मग तसं म्हण की मग.
मला लय दुखणं आलंय बाई.
अयो, मला पण दुखणं आलंय.
मला बी लय आलं.
दुखणं आलंय तर शाळा कोणी बुडवायची नाही. कावीनं सुद्धा बुडवायची नाही.
मी बुडवली का? मी बुडवली का? मग आता किती सर्दी झाली तुमच्या सगळ्यांपेक्षा?
मला तर सर्दी खोकला ताप झालाय.
काल तर ह्याला शाळेत ताप आलता वाटतं.
मग
मग माझं बी शाळेत डोकं दुखत होतं की.
मॅडम काय विचारत होत्या, तुला घरी जायचंय का म्हणल्या का नाही?
हा.
मग तू काय म्हणला?
नको.
का म्हणला तसा?
कशाला जाऊ घरी? मम्मीचं डोकं पण लय उठते आणि मम्मीला राग पण ये आणि तिला काय तर अजून दुखतंय, अजून आमच्या तरसाने अजून लय दुखत.
घाला अंगरक.
अंगार लय दुखतंय इथे.
घाल कपडे.
काय चावलं चावलं.
मग काय बिगर कपड्याचंच राहायचंय काय? शाळेत कसं जायचंय?
असंच.
असं कसं? असं
शर्ट घालून.
काय घालून?
शर्ट.
ते उघडा आहे, त्याला नको काढू.
तर बाय.